कोसळधार पावसामुळे आदिवासी कुटुंब बेघर, शासनाच्या लाखो रुपयांच्या योजनांनाही फाटा. जुनगावातील भास्कर लवंगुजी गेडाम यांच्या झोपडीत दीड फूट पाणी साचले. जुनगाव तालुका तालुक्यात सकाळपासून सुरू असलेल्या कोसळधार पावसामुळे जुनगाव येथील अत्यंत गरीब आदिवासी नागरिक भास्कर लवंगुजी गेडाम यांच्या झोपडीत दीड फूट पाणी साचून त्यांचे संसारिक जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. आधीच तुटपुंज्या साधनसामग्रीवर गुजरण करणाऱ्या या कुटुंबाला आता राहण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. भास्कर गेडाम यांनी सध्या राहण्यासाठी भावाच्या घराचा आसरा घेतला आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मुलगी, नातू आणि जावई घरी आले होते. मात्र घरात पाणी साचल्यामुळे सर्वांनीच दुसऱ्याच्या घरात आसरा घ्यावा लागला. भिंतीतून पाणी गळणे, ओले कपडे, भिजलेली अन्नधान्याची पोती आणि चिखलाने भरलेला घराचा परिसर हीच त्यांची सध्याची परिस्थिती आहे. आदिवासी बहुल तालुका, पण विकास केवळ कागदावर. सदर तालुका शासनाने आदिवासी बहुल म्हणून घोषित केलेला आहे. स्थानिक आमदार आणि मंत्री वारंवार आदिवासी समाजाचा गौरव करत असले तरी प्रत्यक्षात गरीब आदिवासी नागरिकांच्या जीवनमानात फारसा बदल झालेला नाही. शासन दरवर्षी कोटींचा निधी जाहीर करत असले तरी त्याचा लाभ या समाजातील सर्वात वंचित कुटुंबांपर्यंत पोहोचत नाही. ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष की आकस. स्थानिक ग्रामपंचायतीकडून वर्षानुवर्षे या कुटुंबाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. घरकुल योजना, पावसापासून संरक्षणासाठी तात्पुरत्या निवाऱ्याची सोय किंवा पाणी निचऱ्यासाठी कोणतीही यंत्रणा, यापैकी एकही सुविधा भास्कर गेडाम यांच्या घरी पोहोचलेली नाही. योजना जाहीर, प्रत्यक्षात शून्य. शासनाने आदिवासी घरकुल योजना अंतर्गत गरीब कुटुंबांना पक्के घर देण्याचा संकल्प केला आहे. मात्र भास्कर गेडाम यांसारखे अनेक लाभार्थी आजही प्रतीक्षेत आहेत. वर्षानुवर्षे अर्ज प्रलंबित राहणे, कामासाठी बजेट न मिळणे किंवा फायलींमध्ये अडकणे हीच त्यांची कहाणी. स्थानिक प्रशासन आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींना सवाल. या घटनेनंतर ग्रामस्थांचा प्रश्न सरळ आहे. शासन आणि नेतेमंडळी आदिवासींच्या नावाने मोठ्या सभा, गौरव आणि योजना सांगतात, पण भास्कर गेडाम यांसारख्या खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत मदत का पोहोचत नाही? पावसाळ्यात दरवर्षी अशा घटना घडत असतात. तात्पुरता दिलासा न देता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची वेळ आता आली आहे. अन्यथा विकास ही संकल्पना केवळ भाषणापुरती आणि फलकापुरतीच राहणार आहे.